ये सब सरसंघ चालक थे, वो कभी कुंभ में गए और उनकी तस्वीर मैंने देखी है कि वो स्नान कर रहे हैं या कुंभ में जाकर काम कर रहे हैं। तो आप ये बात सिर्फ उद्धव जी को पूछते हो, तो आप पूछिए ना जाकर। वीर सावरकर जी भी थे हिंदुत्ववादी, हमारे बहुत बड़े हिंदुत्ववादी सम्राट थे, उनका भी कभी मैंने तस्वीर नहीं देखी है। अगर उद्धव जी से आपका सवाल है, देखिए Eknath Shinde जी को पहले हिंदुत्व का ट्रेनिंग देना चाहिए। भारतीय जनता पार्टी ने उनको ट्रेनिंग देना चाहिए कि क्या सवाल करना चाहिए, कौन से सवाल पूछने चाहिए। उससे क्या हो गया, उनका पूरा चिट्ठा खुल गया। मोहन भागवत जी नहीं, नहीं गए हैं, देवेंद्र जी गए हैं, लेकिन उनके कितने मंत्री गए मुझे बताइए? कितने गिरीश महाजन जी हो या मुझे नाम नहीं मुझे मालूम, लेकिन कितने मंत्री गए, कितने एम एल ए गए, छोड़ दीजिए ना। मैं तो हिंदुत्व के जो सबसे बड़े हमारे शीर्ष पुरुष है, आर एस एस के चीफ मोहन भागवत जी के बारे में शिंदे जी को पूछना चाहता हूं कि मोहन भागवत जी, आदरणीय मोहन भागवत जी क्यों नहीं गए? बाद में आप Uddhav Thackeray जी का सवाल। हम तो देख रहे थे कि जब ये तो सब नकली ढोंगी हिंदुत्ववादी है जो गए ना, वो प्राइम मिनिस्टर की उम्र सेवेंटी थ्री साल, तिहत्तर साल की, कितने साल हो गए, पचहत्तर साल हो गए हो रहे हैं। प्रधानमंत्री होने के बाद ये कुंभ में गए, उसके भी बहुत कुंभ हो गया है, अर्ध कुंभ हो गया है, फिर उधर दूसरे कुंभ हो गए हैं। उससे पहले कभी मोदी जी गए थे कुंभ में? ये पब्लिसिटी स्टंट है ये लोगों का सब। हमको ये सवाल मत करिए हिंदुत्व के बारे में। शिंदे जी, आपको हिंदुत्व के बारे में फिर से ट्रेनिंग लेनी पड़ेगी, क्योंकि आप नकली हिंदुत्व स्वीकार करके हमसे बात कर रहे हो। हम ओरिजिनल हिंदुत्व वाले लोग हैं. चलिए
राऊतसाहेब, हाच मराठीमध्ये प्रश्न आहे.
किसे सर, किसका किसका नाम आगे करना चाहेंगे? अगर ट्रेनिंग लेना हो Eknath Shinde का तो किसके नेतृत्व में जो है ट्रेनिंग लेना चाहिए?
ना, अब तो जो उनका ट्रेनिंग चल रहा है वो इस प्रकार से चल रहा है ना, ये झूठ मूठ के हिंदुत्व के बारे में सवाल पूछे, उनको ट्रेनिंग देना चाहिए कि बीजेपी क्या है, आर एस एस क्या है, कौन से सवाल पूछने से कैसे बुमरैंग होता है, क्या होता है। हाँ, ये कौन से हिंदुत्ववादी है Eknath Shinde जी? हाँ, हमको सवाल करते हैं. हमारे स्कूल में पढ़कर वहां गए और पढ़ाई खत्म हो गई आपकी.
राऊतसाहेब, हाच मराठीमध्ये प्रश्न आहे की माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी प्रश्न उपस्थित केला आहे की Uddhav Thackeray कुंभमेळ्यात का गेले नाही? तुम्ही आज ट्विटच्या माध्यमातून भूमिका व्यक्त केली आहे, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे?
बघा, Eknath Shinde यांना भारतीय जनता पक्षाने किंवा अमित शहाकडे जर एखादी कुठली ट्रेनिंग स्कूल असेल हिंदुत्वाची वगैरे, तर त्यांना हिंदुत्वासंदर्भात व्यवस्थित ट्रेनिंग देऊन बोलायला शिकवायला पाहिजे.
ते गेले त्यांच्या भ्रष्ट मंत्र्यांच्या टोळीला किंवा आमदारांना घेऊन, आंघोळी वगैरे घातल्या त्यांना. कोणता साबण नेला होता मला माहित नाही, त्यांनी कोणाकडून साबण घेऊन गेले होते साफसफाईला, का अमित शहाने एक वेगळा साबण तयार केलाय वॉशिंग मशीन प्रमाणे. इथे आले होते ते आम्हाला प्रश्न करतायत की माननीय Uddhav Thackeray कुंभला का गेले नाही? त्यांना ते जर हिंदू असतील तर त्यांनी कुंभला जायला पाहिजे होतं. कुंभला गेल्यामुळे हिंदुत्व बळकट होतं किंवा काही होतं असं मला वाटत नाही. आमचे अनेक सहकारी जाऊन आले, स्वतः सुनील राऊत जाऊन आले माझे भाऊ. माझा प्रश्न एकनाथ शिंदेना असा आहे, जर Uddhav Thackeray कुंभला गेले नाहीत म्हणून त्यांचं हिंदुत्व हे संशयाच्या भोवऱ्यात तुम्ही टाकत असाल तर आपण कुंभला का गेला नाहीत हिंदू असून, हा प्रश्न Eknath Shinde यांनी आदरणीय सरसंघचालक मोहनरावजी भागवत यांना सुद्धा विचारायला पाहिजे. मी मोहनराव भागवत साहेबांचा कुठलं चित्र किंवा व्हिडिओ पाहिला नाही की ते कुंभला गेलेत आणि स्नान करतायत कुंभमध्ये, किंवा संघाचे इतर नेते प्रमुख, इतर जे त्यांचे प्रमुख नेते आहेत, सरकार्यवाह असतील वगैरे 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 वगैरे, मी कोणालाही पाहिलं नाही की जाऊन तिथे आंघोळ करतायत आणि पुण्य प्राप्त करतायत. अशा प्रकारच्या पुण्यप्राप्तीवर त्यांचा विषय हे नसावा, विश्वास नसावा. पण मोहनराव भागवत जर गेले नाहीत, आम्ही मोहनराव भागवतांना फॉलो करतो, मागे सांगितलं, बाकी नकली हिंदुत्व आहे. आमच्यासाठी मोहनराव भागवत सरसंघ चालक, आम्ही त्यांना फॉलो करतो. आमचं ठरलं होतं मोहनराव भागवत जे गेले आंघोळीला की त्यांच्या पाठोपाठ आपण आपला शाही स्नानाचा कार्यक्रम करायचा. पण भागवत साहेबच गेले नाहीत, बाकी मग काय देवेंद्रजी गेले किंवा Eknath Shinde गेले, यांच्या मागे आम्ही जायचो. आमच्यासाठी मोहनराव भागवत हे आदर्श पुरुष आहे हिंदुत्वाचे. आणि मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये हेगडेवारजी असतील किंवा गोळवलकर गुरुजी असतील, बाळासाहेब देवरसजी असतील, रज्जू भैया असतील, सुदर्शनजी असतील, यापैकी कोणालाही कुंभच्या सोहळ्यात जाऊन स्नान करतानाचे छायाचित्र आम्हाला आढळले नाहीत. मी पाहत होतो की आम्ही कशा प्रकारे कुंभमध्ये सहभागी व्हावं, म्हणून मी काही जुना इतिहास चालण्याचा प्रयत्न केला, म्हणजे कुछ मिला ही नाही, मला काय सापडलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं या वेळा जोपर्यंत मोहनराव भागवत आदरणीय सरसंघचालक हे प्रयाग तीर्थी जात नाहीत आणि कुंभस्नान करत नाहीत तोपर्यंत आपण थांबलो पाहिजे, आपण त्यांच्या मार्गाने जायला पाहिजे. ते गेले नाहीत, त्याच्यामुळे आमचा कार्यक्रम होऊ शकला नाही, हे मी तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. आता आम्हाला प्रश्न विचारण्याआधी तुम्ही कृपा करून नागपूरला जा, एक पत्रकार परिषद घ्या आणि आदरणीय सरसंघचालकांना विचारा की भागवत साहेब आपण का गेला नाहीत कुंभला, आपण हिंदू आहात, आपण हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख आहात, आपण का गेला नाहीत?
Zee twenty-four Taas.